सौभाग्यवती अर्चनाताई पाटील यांचा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश या ठिकाणी होत आहे. माझ्या सर्वच पक्षाच्या सहकाऱ्यांच्या वतीने आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी मी स्वागत करतो आहे.
नमस्कार. आज अ, महायुतीचे उमेदवार धाराशिव लोकसभा, उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अ, अजित पवार गट यांच्या वतीने माझं नाव घोषित करण्यात आलं आहे. सगळ्या नेत्यांनी मिळून माझं नाव अ, धाराशिव मतदारसंघासाठी निश्चित केलं आहे. त्याच्याबद्दल मी या सर्व मा नेत्यांचे मनापासून आभार मानते.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.